आपल्या जवानावर आतंकवाद्यांनी भ्याड हल्ला केला त्याचा निषेधार्थ आम्ही इथं आलेलो आहोत आपले जवान तिथं शहीद झाले तरी हे केंद्र सरकार अमित शाह नरेंद्र मोदी यांना लाज पण वाटत नाही की आपले जवान तिथं शहीद होत असताना ते गप्प बसलेले आहेत तिथं खरं पाहिलं तर कारवाई व्हायला पाहिजे याचा अर्थ आम्ही केंद्र सरकारचा निषेध करण्यासाठी इथं सर्व शिवसैनिक उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सर्व शिवसैनिक आम्ही जमलेलो आहोत त्यांना राजीनामा गृहमंत्र्यांना राजीनामा द्यायला पाहिजे कारण की ज्या पद्धतीनं आपल्या जवानावर जर हल्ला होत असेल तर ते लोक करायलेत काय एका पद्धतीने सांगतात की एकीकडे आम्ही हिंदूवादी आहेत आणि आम्ही कुठे पण कोणतेही इथं दहशतवादी दे हल्ला या भारतावर होऊ देत नाहीत आणि त्या ठिकाणी काश्मीरवर आपले जवान तुमच्या माझ्यासाठी कमी कमी सहा ते सात जवान तिथं शहीद झालेले आहेत त्याचा निषेध म्हणून आम्ही सर्वजण इथं जमलेले आहोत भारतीय जवानावर हल्ल्या हल्ला झाल्याच्या निषेधार्थ आम्ही सगळेजण इथं जमलो आहोत खऱ्या अर्थानं तीनशे सत्तर कलम रद्द झाल्याच्या नंतर देशाला असं वाटलं होतं की याच्यानंतर कुठलाही जवान आपला शहीद होणार नाही पण छप्पन इंचा त्या छातीवाल्यानं दाखवून दिलं की ते किती निष्क्रिय आहेत हो खरं तर शंड म्हणायला काय हरकत नाही पंतप्रधानांना आणि गृहमंत्र्यांना राजीनामा दिला पाहिजे आम्ही संपूर्ण दे, देशामध्ये राज्यामध्ये निदर्शने करत आहोत आपले जवान रोज मरत आहेत आणि शासनाला त्याचं कुठलंही देणं घेणं नाही ते व्यस्त आहेत त्या ठिकाणी जवान मरत आहेत त्याच्या निषेधार्थ शिवसेनेच्या वतीनं पूर्ण राज्यव्यापी धरणे आंदोलन निषेध निदर्शन करत आहोत कर येणाऱ्या कार्यकाळामध्ये जर याच्यावर कारवाई जर झाली नाही तर निश्चितच भारत पेटल्याशिवाय राहणार नाही